काही सावट फक्त पाठीमागं नसतात, ती तुमच्या छातीवर बसलेली असतात आणि श्वास घ्यायलाही जागा देत नाहीत. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. शहरातून येणारा अविनाश म्हणजे अवी, पंचवीशीत असलेला एक उत्साही तरुण. त्याची जगाकडे पाहण्याची दृष्टी आधुनिक, वैज्ञानिक आणि कुठल्याही अंधश्रद्धांना थारा न देणारी होती. तो भूतांवर, अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवत नव्हता. वडिलांच्या अचानकच्या आजारपणामुळे त्याला गावाकडच्या मामाच्या घरी यावं लागलं होतं. काम झालं की लगेच शहरात परत जायची त्याला घाई होती. गावाकडचं वातावरण शांत, निवांत होतं. दिवसा शेतांमध्ये पक्ष्यांचा किलबिलाट, थंडगार हवा, मोकळा आभाळ. पण सूर्यास्त होऊ लागलं की एक अनामिक शांतता पसरायची. रात्रीच्या जेवणानंतर घरातल्या मोठ्यांनी, मामा, मामी आणि आजीने नेहमीप्रमाणे गप्पांच्या ओघात त्याला रात्री उशिरा बाहेर न पडण्याचा सल्ला दिला. अरे अवी, रात्री उशिरा एकट्याने बाहेर फिरू नकोस रे. आणि हो, ती शेतातून जाणारी वाट तर अजिबातच नको. तिथं झोटिंग फिरतो म्हणतात. अविनाश हसला. आजी, तू पण ना, या काळात पण भूतांच्या गोष्टी. गावातले लोक अजूनही अशा अंधश्रद्धांवर विश्वास ठेवतात. तो मनात म्हणाला, कसले भूत आणि काय. त्याला त्याच रात्री शहरात परतणाऱ्या एका मित्राला भेटून काही औषध द्यायची होती, जी त्याने गावात विसरली होती. त्याच्या बोलण्यातून त्याला गावकऱ्यांच्या भीतीची काहीशी किवच वाटली. शहरातून आलोय, मला काय होणार, असा त्याचा आविर्भाव होता. रात्रीचे साडेदहा वाजले असतील. बाहेर मिट्ट काळोख होता. गावाच्या वेशीवरची दिव्यांची रोषणाई संपली होती आणि पुढचा रस्ता शेतातून जाणारा होता.
अविनाशने हेडफोन कानात घातले, गाणी सुरू केली आणि तो मोबाईलचा फ्लॅशलाईट लावून चालू लागला. सुरुवातीला त्याला काहीच भीती वाटली नाही. हेडफोनमधील गाण्याच्या तालावर तो मजेत चालला होता. पण हळूहळू वातावरण बदलू लागलं. हवेत एक अनामिक गारठा जाणवला. तो नुसताच गारठा नव्हता. त्यात एक प्रकारची कुबट, ओलसर पण थोडी गोडसर अशी दुर्गंधी होती. अविनाशने ती दुर्लक्षित केली, पण तो वास त्याच्या नाकाभोवती रेंगाळत होता. हेडफोनमधूनही त्याला दूर कुठून तरी घोडे धावल्याचा, पण घोड्याच्या खुरांचा नव्हे, तर जड पावलांचा धडधडाट अस्पष्टपणे ऐकू येऊ लागला. त्याने गाण्यांचा आवाज वाढवला, पण तो आवाज त्याच्या कानाभोवती घोंगावतच राहिला. विजेचे खांब खूप दूर होते आणि मध्येच कुठेतरी एखादा दिवा मिणमिणत होता. काळोख अधिकच गडद होत गेला. अचानक अविनाशच्या मोबाईलचा फ्लॅशलाईट लुकलुकला आणि पूर्णपणे बंद पडला. बॅटरी संपली होती. आता त्याच्याभोवती पूर्ण अंधार पसरला. त्याला थोडी भीती वाटू लागली. शट, आता काय करायचं? तो स्वतःशीच पुटपुटला. जड पावलांचा तो आवाज आता स्पष्ट ऐकू येत होता. तो केवळ धावण्याचा आवाज नव्हता, तर कोणीतरी प्रचंड वेगाने धावत त्याच्या जवळ येत असल्याचा स्पष्ट संकेत होता. अविनाशने मागे वळून पाहिलं, पण काळोखात त्याला काहीच दिसलं नाही. तरीही त्याच्या मनात एक अनामिक भीती दाटून आली. त्याला वाटलं, आपला पाठलाग होत आहे. अचानक त्याला त्याच्या पाठीवर काहीतरी जड वस्तू बसल्यासारखं वाटलं. एक थंडगार, अदृश्य ओझं त्याच्या खांद्यावर आलं. त्याला स्वतःचे पाय आपोआप पुढे धावत असल्यासारखे वाटले. जणू काही एखादी अदृश्य शक्ती त्याला धावायला भाग पाडत होती. त्याचा श्वास कोंडू लागला, छाती भरून आली. त्याला दम लागला होता, पण तो थांबत नव्हता. त्याला कशाचा तरी उष्ण श्वास आपल्या मानेजवळ जाणवत होता आणि सोबत त्या पुचक्या वासाचा एक तीव्र झोत येत होता. त्याने डोळे मिटून घेतले, पण त्या अंधारातही त्याला त्याच्यासमोर दोन लालबुंद डोळे चमकताना दिसले, जणू ते त्यालाच भेदून पाहत होते.
एक भयानक विकृत हास्य त्याला स्पष्ट ऐकू आलं. ते हास्य त्याच्या कानावाटे मेंदूत घुसत होतं, प्रत्येक पेशीला थरथरायला लावत होतं. त्याला आता खात्री पटली होती, हा नुसता भास नाही, हे झोटिंग होतं. आजीने सांगितलेलं झोटिंग, जे रात्री एकट्या जाणाऱ्या लोकांना त्रास देतं, त्यांना दमवून मारतं आणि त्यांची मान पिरगाळतं. अविनाश आता जीवाच्या आकांताने पळत होता. त्याला आठवलं, आजी म्हणाली होती, झोटिंग पकडलं तर त्याला एका विशिष्ट वळणावर सोडून द्यायला लागतं, नाहीतर तो जीव घेऊनच सोडतो. त्याला मामाने सांगितलेली एक जुनी गोष्ट आठवली की झोटिंग कधीकधी माणसाला आपल्या पाठीवरून न उतरता त्याला आपल्या इच्छेनुसार धावायला लावतो, जोपर्यंत तो दमून मरत नाही. तो धावत राहिला, पण झोटिंग त्याच्या पाठीवरून उतरत नव्हता. उलट त्याचा वेग अजून वाढवत होता, जणू त्याला वाऱ्याच्या वेगाने धावायला लावत होता. अविनाशचे पाय आता साथ देत नव्हते. फुफ्फुसं फुटायला आली होती. त्याचा तोल गेला आणि तो शेतातल्या चिखलात कोसळला. अविनाश जमिनीवर पडला. त्याला काही कळायच्या आत त्या अदृश्य शक्तीने त्याला फरफटत दूर घनदाट अंधारात खेचायला सुरुवात केली. त्याला वेदना होत होत्या, पण त्याच्या तोंडून आवाज निघत नव्हता. त्याचा घसा पूर्णपणे कोरडा पडला होता. त्या लाल डोळ्यांचा प्रकाश हळूहळू दूर सरकताना त्याला दिसला आणि त्यासोबत एक थरारक क्रूर हास्य अंधारात विरून गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अविनाश परत न आल्याने मामा आणि इतर गावकरी त्याला शोधायला निघाले. त्यांना शेतातील चिखलात अविनाशच्या चपलांचा एक तुकडा आणि त्याचा मोडलेला मोबाईल फोन, ज्याची बॅटरी पूर्णपणे उतरली होती, सापडला. त्यांना खात्री होती की झोटिंगने त्याला नेलं होतं. अविनाशचा कधीच पत्ता लागला नाही. आजही रात्रीच्या वेळी त्याच शेताच्या वाटेने एकटा जाणाऱ्या कुणाला तरी दुरून जड पावलांचा धडधडाट ऐकू येतो. कधीकधी दोन लालबुंद डोळे अंधारात चमकताना दिसतात आणि एका अनामिक कुचक्या वासाची झुळूक येते. गावकरी सांगतात, ती अजूनही झोटिंगची उपस्थिती आहे आणि तो अजूनही नव्या शिकारीच्या शोधात आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.